इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से.
Happy birthday to you, happy birthday to you. काप काप.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज आहे बुधवार आणि सकाळी मी आज खूप लेट केले उठायला. तर इथे बघा, तर मी करते स्वयंपाक डायरेक्ट. आता नाश्ता तर नाही बनवायचं आहे मला, डायरेक्ट स्वयंपाक बनवते का आता आज आहे डुगूचा बड्डे. मग मी आता नाश्ता बनवेन, परत जेवण बनवेन, परत रात्रीचं जेवण बनवेन, त्यामध्ये खूप वेळ होईल. तर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे, जी की खूप लवकर होते. याला ना फोडणी द्यायची गरज आहे ना कोणते मसाले टाकायची गरज आहे. डायरेक्ट आपण कुकरमध्ये टाकून त्यात कांदा कांदा टमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली की डाळ बनवून तयार होते. तरी ते रुद्र रडतो आहे का तर डुगूसाठी जे गिफ्ट आणलं होतं आम्ही ते त्याला हवं होतं आणि त्यासाठी तो तिथं रडतो आहे. तर मी म्हणलं चला स्वयंपाक तर करू दे मला, मग नंतर देते. तर तो ऐकत नव्हता. तर इथे बघा मी भाकऱ्या बनवून घेते, डाळ ठेवलेली साईडला. तर मी नाचणीची भाकर बनवते, जे माझ्या मिस्टरांना खूप आवडते. त्यांच्यासाठी खास आम्ही कोल्हापूरहून मागवलेली आहे नाचणी. तर मी इकडे भाकऱ्या करते तर रुद्राच्या पप्पांनी त्याला हाऊस काढून दिलं आणि म्हणजे सगळं सेट करून दिलं. तर हे बघा इकडे भाकऱ्या पण झालेल्या आहेत माझ्या. आणि एका साईडला उडदाची डाळ जी आहे ना खूप पौष्टिक आहे का तर यामध्ये ना मी मसाले यूज नाही करणार, तेल यूज नाही करणार, डायरेक्ट असंच कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट टाकून बनवून घेणार आहे, जे की मला खूप आवडते आणि एकदम लवकर पण होते आणि शरीरासाठी चांगली पण असते का तर यात तेल मसाले वगैरे काहीही नसणार आहे. तर हे बघा हाऊस त्याला बनवून दिलं त्याच्या पप्पांनी. तर मधामध्ये बसून अभ्यास करतोय का आता स्कूलला नाही गेला, स्कूलला गेला नसल्यावर मग तो अभ्यास करणार. आणि डुगूचा बड्डे आहे म्हणून तो जाणार नव्हता, रात्री सांगितलं होतं आणि त्याला मी जबरदस्ती स्कूलला नाही पाठवत. त्याची म्हणजे एखादं जर त्याच्या मनात नसेल आणि आम्ही त्याला जर जबरदस्ती पाठवलं तर तो ना लगेच आजारी पडतो. त्यामुळे मग आम्ही इच्छा नसेल त्याची तर ठीक आहे म्हणतो, पण घरी त्याला अभ्यासाला बसवतो, जे की तो बसला होता. तर हे बघा इथे डाळ शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये मी आलं लसूण नाही सॉरी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे आणि इथे डाळ तयार झालेली आहे. गरमागरम भाकर आणि डाळ एकदम छान लागते. आणि इकडे बघा घरातली सगळी कामं आवरून घेतली, आता इथे गॅस वगैरे आवरून घेते. आणि डुगूचा बड्डे त्यामुळे मला रात्रीच्या जेवणाची पण तयारी करायची होती. आणि एका ताईने मला कमेंट केली होती की तुम्ही खूप स्टायलिश राहताय आजकाल, परत व्हिडिओ पण अपलोड नाही करत आहे आणि म्हणजे त्यांनी राग म्हणजे त्यांनी सांगितलं की राग पण नका मानू, बरोबर आहे तुमचं. तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघत असता, माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुमची कमेंट असते, व्हिडिओ जर मी अपलोड नाही केले तर तुम्ही मला मॅसेज करत असता, ताई व्हिडिओ नाही केला, सॉरी त्यासाठी. मला तुमच्या कमेंटचा बिलकुल राग नाही आलेला आहे. राहिली गोष्ट गळ्याला तिलक लावायची, तर कसं आहे ना, मी लावत असते, प्रत्येक वेळेस लावत असते, पण कधी कधी विसरून जातं. समजू शकता तुम्ही. कधी कधी कसं असतं ना, Duggu लहान आहे, तो मला खूप त्रास देत असतो किंवा घरातली कामं असतात किंवा कधी कधी फॅमिली मॅटर्स पण असतात. या सगळ्या गोष्टीमध्ये कधीतरी एखाद्या वेळेस विसरून जातं, एखाद्या वेळेस नाही, माझ्याकडनं बऱ्याचदा विसरून गेल्या सध्याच्या स्थितीमध्ये, पण ते मी मुद्दामून नाही, तर ते चुकून माझ्याकडनं विसरल्या जातं. आणि राहिली गोष्ट स्टायलिश राहायची, तर असं काही नाही आहे. मी जशी आहे तशीच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. यामध्ये कुठेही ओव्हर ॲक्टिंग किंवा ओव्हर गोष्टी नाही आहेत. मी जशी आहे तशीच मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. यामध्ये काही फेक नाही आहे. तर तो तुमचा गैरसमज झाला असेल तर प्लीज तो गैरसमज दूर करा. आणि व्हिडिओचं कसं आहे ना, सध्या मला माझं मनच नाही आहे, स्थिर नाही आहे. म्हणजे कसं ना, खूप काही प्रॉब्लेम्स असतात प्रत्येकांच्या घरामध्ये, लाईफमध्ये. त्या आणि वेगळी गोष्ट ही की मी मी ती सोशल मीडियावरती नाही मांडत. माझ्या ज्या फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत ते मी फॅमिलीमध्येच ठेवते. बाहेर सोशल मीडियावर मी नाही दाखवत, शेअर करत. बरेचसे लोकं करत असतील व्ह्यूसाठी वगैरे. मला व्ह्यूज कमी आले तरी पण चालतील, पण माझ्या घरातली जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते मी सोशल मीडियावरती, रस्त्यावरती नाही मांडत. त्यामुळे काही गोष्टी असतात कधी, त्यामुळे माझं मन नाही करत, म्हणून बाकी काही नाही. प्रयत्न तर मी करत असतेच. आणि सॉरी, माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर तुम्ही मला सांगू शकता. मला कोणत्याही गोष्टीचा राग नाही येत आणि येऊ पण नाही देणार. ते तुम ते तुमचा हक्क आहे की माझं काही चुकलं तर तुम्ही मला सांगू शकता. का ते सोशल मीडियावरती आले म्हणजे तुम्ही मला बघताय, माझे व्हिडिओ बघताय, तर तुम्हाला अधिकार आहे माझं जिथं चुकते ते सांगायचं. तर समजलं असेल तुम्हाला मला काय सांगायचं आहे. तुमचं मन दुखलं असेल तर सॉरी परत एकदा. तर Dugguचा बड्डे असल्यामुळे त्याच्यासाठी म्हणजे मी गुलाबजामुन बनवलं, डाळीला फोडणी दिलं, त्यानंतर जिरा राईस इथे बनवून घेतलेला बनवत आहे. म्हणजे असं जास्त काही नाही आहे, पण छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे, मोठं नाही करणार आहे. बस आमची फॅमिली आणि आमचे घर, आमचे शेजारचे, बस असंच मिळून आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे, बाकी काही नाही. तर इथे जिरा राईस वगैरे बनवून घेतलेला आहे आणि कॉलनीतले, बिल्डिंगमधले जे छोटे छोटे मुलं आहेत ना, त्यांनाच बोलवलेलं आहे, बाकी काही नाही आहे. तर इथे बघा जिरा राईस झाला, त्यानंतर इथे मी आलूची भाजी बनवून घेते. रस पण बनवला बनवून घेतलेला आहे, फ्रीजमध्ये ठेवलं ते थंड होण्यासाठी. आणि एका ताईने मला विभूती पण लावायला सांगितली, ते पण मी लावत असते, पण विभूती कसं आहे ना, लगेच पुसल्या जातं आणि माझ्या Dugguला जर माझ्या कपाळावरती काही दिसलं ना की तो लगेच पुसत असतो. गरमीचे दिवस असतात, गरमीच्या दिवसामध्ये आपण सारखा चेहरा धुवत असतो, त्यामुळे ते वॉश होऊन जातं, धुवून निघून जातं. तर प्लीज असं काही समजू नका. तर बघा इकडे मी आलूची भाजी पण इकडे फोडणी दिलेली आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या मी नंतर गरम गरम करणार. तर इथे डाळ बनवून झालेली आहे, त्यानंतर इथे गुलाबजामुन बनवून घेतलेला आहे मी.
ते पण छान मुरलेले आहेत मस्तपैकी. त्यानंतर इथे एक्स्ट्रा भात बनवलं होतं का तर डुगू शिवमला भूक लागली होती रुद्राला, त्यामुळे मी ते बनवून घेतलं होतं वेगळं. आणि त्यानंतर इथे मी भाजी झालेली आहे. त्यानंतर कुकरमध्ये जिरा राईस आहे. तर असं सगळं मेनू झालेलं आहे. फ्रीजमध्ये रस आहे. आणि त्यानंतर इथे मी तयार झालेले आहे, साधी सिम्पल, असं काही ओव्हर नाही केलेलं आहे, सिम्पल. आणि हा माझ्या आत्याचा मुलगा आहे, भाऊ आहे माझा आत्या भाऊ. तर तो मला म्हणत होता, तू तू छान दिसत नाही, मी छान दिसतोय म्हणून मला घेत नाही आहे ना तू व्हिडिओमध्ये, असं तो मला म्हणत होता, मस्करी करत होता. <laughs> तर त्यानंतर बघा इथे बड्डे सेलिब्रेशन आणि हा एकच व्हिडिओ बनवला माझ्या भावाने, म्हणजे आत्याच्या मुलाने एकच व्हिडिओ बनवला.
Happy birthday happy birthday.
त्याच्याकडे मोबाईल दिला होता की Video बनवून छान, तर तो एवढाच व्हिडिओ बनवला आणि बस, बाकी काही नाही बनवलं.
काप केक काप.
<laughs> तर डुगू कसा भीतोय ना, डुगूला भीती वाटते त्या कॅन्डलने. तर डुगूची खूप मस्ती चालली होती, केक स्वतःलाच खायचं होतं, केक खाण्यामध्ये कोणाकडे बघत नव्हता. लहान मुलांचं खूप असतं ना, म्हणजे बड्डे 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 बस. तर इथे बघा असं छानसा मेनू झालेला आहे, आलूची भाजी, वरण, रस, गुलाबजामुन एकटीने बनवलं मी एवढं सर्व. आणि माझा बच्चू थकून झोपलेला आहे, एकदम थकलेला होता दिवसभर, माझा बड्डे आहे माझा बड्डे आहे म्हणून बस. <laughs> आणि त्यानंतर काय आजचा व्हिडिओ इथेच एंड. आणि खूप मज्जा केली माझ्या बाळाने आज. तर चला बड्डे झाला. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि डुगू खूप थकलेला आहे, झोपलाय. आणि डुगूचं बर्थडे गिफ्ट हे आहे, त्याला हाऊस पाहिजे होतं. तर इथे किचन वगैरे काही पूर्ण आवरलेलं नाही आहे. खूप थकले खूप. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.